नमस्कार, मराठमोळी जीवन चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने पण एकदम मऊ लुसलुशीत मोकळे सुटसुटीत कांदा पोहे बनवण्याची रेसिपी बघणार आहे. त्यासाठी इथे मी पोहे पहिले 1 तास चाळणीमध्ये धुवून भिजायला ठेवलं होतं. त्यानंतर ना हाताने आपल्याला ते एकदम मोकळे सुटसुटीत करून घ्यायचे. त्यानंतर ना कढईमध्ये तेल गरम झालं की त्यामध्ये आपल्याला हलकेसे सोनेरी कलर येईपर्यंत शेंगदाणे ते तळून घ्यायचं. पावसाळ्याचे दिवस चालू असल्यामुळे शेंगदाणे नरम पडतात, म्हणून आपल्याला मीडियम गॅसवरती शेंगदाणे चांगले कुरकुरीत असे तळून घ्यायचे. शेंगदाणे तळल्याच्या नंतरनं त्याच तेलामध्ये जिरी मोहरी इथे घालून घेतलेली, हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या त्या यामध्ये घातलेल्या आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या परतल्या की त्यामध्ये 2 मोठे कांदे चिरून यामध्ये घातलेले. कढीपत्ता मात्र कांदा पोहे बनवताना भरपूर यामध्ये घालायचा, त्यामुळे खूप छान चव लागते आणि कढीपत्त्याचा स्वादसुद्धा खूप छान येतो. तर इथे आपण कांदा व्यवस्थित तेलामध्ये हलवून घ्यायचा आणि इथे कांदा आपल्याला लालसर अजिबात परतायचा नाही. अनेकदा आपण कांदा पोहे बनवताना ही चूक करतो, कांदा खूप लालसर होईपर्यंत परतून घेतो, पण तसं अजिबात करायचं नाही. तर आपल्याला फक्त तेलामध्ये कांदा इथे शिजून घ्यायचा चांगल्या पद्धतीने. त्यानंतर यामध्ये आपल्याला हळद, हिंग आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. आज आपण ना लिंबू पिळून यामध्ये घालणार नाही, तर आमचूर पावडर मी इथे अर्धा चमचा घातलेला आहे. 1 चमचा साखर घालायची आणि चवीप्रमाणे अर्धा चमचा इथे मीठ घालून घेतलेले आहे. आता आमचूर पावडर घातल्यामुळे आणि साखर घातल्यामुळे काय होतं, आंबट, गोड, तिखट आणि थोडीशी हलकीशी खारट अशी चव लागते. त्यामुळे पोह्यांची जी चव असते आणि टेस्ट असते ती खूप छान लागते. मसाला यामध्ये घातला, व्यवस्थित 1 मिनिटभर आपल्याला तेलामध्ये हलवून घ्यायचा आणि मग आपल्याला घेतलेले शेंगदाणे तळून घेतलेले आणि पोहे यामध्ये घालायचे. एकदा आपण पोहे या तडक्यामध्ये घातलं की गॅस आपल्याला इथे बारीक करायचा आणि मग पोहे आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं, जोपर्यंत सगळ्या पोह्यांना हळदीचा कलर येत नाही पिवळसर तोपर्यंत. एकदा हलवून घेतलं की काय करायचं, आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि फक्त 5 मिनिट आपल्याला वाफ देऊन घ्यायची. गॅस मात्र इथे बारीक ठेवायचा. 5 मिनिटानंतर तुम्ही इथे बघू शकताय पोह्याचा कलर बदललेला आहे, पोहे मोकळे सुटसुटीत झालेले, तरी पण ते खूप असे फुलल्यासारखे आणि एकदम मऊसूत झालेले. अगदी तुम्ही दिवसभर जरी या पद्धतीने बनवलेले पोहे ठेवले तरी ते असे वातड न होता एकदम मऊ लुसलुशीत राहील आणि त्याची चव जी असते ना ती अगदी ताज्या बनवलेल्या पोह्यांसारखीच लागते. तरी ते बघू शकता, तरी पण एकदम मोकळे सुटसुटीत असे आपल्या इथे कांदा पोहे बनवून तयार झाले. एकदम छोट्याशा रेसिपी आपण इथे दाखवलेली आहे. अगदी कमी वेळेमध्ये झटपट आपण अशा पद्धतीने इथे कांदा पोहे बनवून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा. तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून मात्र नक्की सांगा. तुम्ही कसे बनवता?